नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, आपण एक उदाहरण पाहूयात. या उदाहरणामध्ये भुजा एकरूप असतात, कोन एकरूप असतात आणि कर्ण परस्परांत दुभंगतात या बाबतीतलं उदाहरण दिलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की हे एक उदाहरण दिलेलं आहे. चौकोन PQRS हा समांतरभुज चौकोन आहे. PQ बरोबर 3.5, PS बरोबर 5.3, Q बरोबर 50 अंश. तर चौकोन PQRSच्या इतर बाजूंची लांबी आणि कोनांची मापे काढा. हे एकदम सोपं आहे. याच्यामध्ये आपण गुणधर्म वापरतोय की सम्मुख बाजू एकरूप असतात. याचाच अर्थ या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा जो चौकोन आहे या चौकोनामध्ये एक बाजू 3.5 दिलेली आहे, तर दुसरी बाजू देखील सम्मुख आहे ती 3.5च असेल. इतकं सोपं आहे. किंवा PS ही 5.3 दिली आहे तर QR देखील 5.3च येईल. त्याचबरोबर कोन हा 50 अंशाचा दिलेला आहे तर त्याच्या सम्मुख कोन S हा 50 अंशाचाच असेल. अशा पद्धतीने आपण त्याच्या किमती काढू शकतो. लिखाण कसं करणार तर या बाबतीत आपण पाहूयात लिखाण कसं करू शकतो आपण या उदाहरणाचं. यामध्ये आपण पाहू शकतो बघा की हा जो चौकोन PQRS आहे तो समांतरभुज चौकोन आहे, म्हणून सुरुवातीला आपण लिहिणार की चौकोन PQRS हा समांतरभुज चौकोन आहे. आणि समांतरभुज चौकोन असल्यामुळं काय होतं तर समांतरभुज चौकोन असल्यामुळं त्याचे जे आंतरकोन आहे त्यांची बेरीज 180 अंश येते. जसं इकडं सांगितलं आहे या पद्धतीने हे सोडवलं की आंतरकोन 180 येते, म्हणून एक 50 अंश दुसरा 180मधून 50 वजा केलं तर दुसरा कोन हा 130 अंशाचा येईल. आणि सम्मुख कोन आपल्याला माहिती आहेत की एकरूप असतात, म्हणून एक 130 तर दुसरा पण 130 आणि एक 50 तर दुसरा पण 50 अंशाचा असं थेट आपण लिहू शकतो. आणि त्याचबरोबर PS बरोबर QR आहे तर QR बरोबर 5.3, PQ बरोबर SR आहे म्हणून SR बरोबर 3.5. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण ती उदाहरणं सोडू शकतो. हेच आपण सराव संचामध्ये पण पाहू शकतो आणि सराव संच देखील सोडू शकतो. सराव संचामध्ये पण अशीच उदाहरणे आपल्याला तिथे दिसू शकतात.